सुटलेली आहे आणि हे नवतीच्या झाडांना हे पिवळेपणा आलेला आहे, कारण की याच्यामध्ये असं वाटते मला कॅल्शियमची कमतरता पडत आहे या सफरचंदाच्या झाडावरती. हे बघा वरती पण दिसत आहे. हे बघा जवळून दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, अजून जवळून दाखवतो. हे नवतीची आहे. हे बघा या झाडावरती पण तसंच आहे. हे बघा या झाडावर पण तेच आहे. हे बघा खालच्या खाली पण दाखवतो मी तुम्हाला. तर आपण पाहू शकता हे सफरचंदाचं झाड हे छोटंसंच आहे, कारण की ने घेरा घेतलेला आहे असा अवतीभोवती पुरा, हे पुरा जबरदस्त पैकी घेरा घेतलेला आहे. आणि याला हे बघा किती मोठे कोंब झालेले आहेत याला. हे कशामुळे झालेले आहे हे तुम्हाला माहिती नाही, मी सांगतो मित्रांनो. हे झालेले आहेत की ज्याच्यामुळे उघडे आहेत ना त्याचा त्याला हे फांदे फुटलेले आहेत आणि याचे हे कैचीने काढावे लागणार आहेत. तर हे बघा असं वाटते छोटंसं रोपच आहे, पण हे रोप नाही, या मुळेच्या खालचं हे आहे ते रोप, म्हणजे झाड आलेले आहे ते नवीन त्याला. आणि हे त्याला टेक टेकण्या पण लावलेल्या आहेत आम्ही. हे बघा इकून दाखवतो मी टेकण्या, हे टेकण्या लावलेल्या आहेत मधामध्ये, कारण की झाड छोटे छोटे तर ते हवेमुळे लपकत होते. हे बघा टेकणे टेकण्या पण लावलेल्या आहेत त्याला. हे बघा या झाडाला हे सरळ झाड याला लावले नाही, ज्या झाडाला ते झाडं अंटे आहेत त्याला आम्ही टेकण्या पण लावले होते जबरदस्तपैकी. आणि ते झाडं सरळ आणि हे राहिले आखरीपर्यंत. तर काही काही झाडं हे बघा आम्ही टेकण्या लावलेले झाडं हे सरळ राहिले आहेत. हे बघा